अलीकडच्या काळात शंकर जगताप असू देत किंवा महेश लांडगे असू देत, यांच्या रूपाने नवीन नेतृत्व या शहराला पाहायला मिळतं. जे अजित पवार यांचे सहकारी होते ते लक्ष्मण जगताप असतील किंवा महेश लांडगे असतील, हे त्यांच्यापासून स्वाभिमान, स्थानिक अस्मिता हा विषय घेऊन गेल्या दहा वर्षात हे राजकारण बऱ्यापैकी बदललेलं पाहायला हे करत असताना हे नेतृत्व, बाहेरचं नेतृत्व या पिंपरी चिंचवड शहरात येऊन या शहराचं नेतृत्व करताना पाहायला. चिंचवडमध्ये सतरा अठरा विषय होते, त्याच्याभोवतीच पत्रकारिता फिरायच्या बातम्या तिथंच फिरायच्या.
तुम्हाला कशामुळे पत्रकार व्हावंसं वाटलं?
पत्रकारिता हा पेशा असा आहे की ज्याच्यातून सामाजिक सेवाही करता येते, अन्यायाविरुद्ध लढताही येतं, त्याचबरोबर उदरनिर्वाहासाठी चार पैसे देखील मिळू शकतात. मला सुरुवातीपासून असा पेशाच्या मी शोधात होतो की ज्याच्यामुळे आपल्या लोकांसाठी, समाजासाठी काहीतरी करता यावं. त्या दृष्टीने माझ्याकडे एकतर लष्करात जाणं, I P एसहून पोलीस सेवेत जाणं किंवा पत्रकारिता असे तीन पर्याय होते. परंतु योगायोगाने मला वयाच्या अठराव्या वर्षापासून पत्रकारितेत संधी मिळत गेल्या, त्याच्यामुळे इतर ठिकाणी जायचं काही प्रश्नच उद्भवला नाही. अशा रीतीने माझा पत्रकारितेत प्रवेश झाला.
अ, तुम्ही लोकसत्तामधून अ, सुरुवात केली होती, तो अनुभव कसा होता?
लोकसत्तामध्ये प्रचंड वृत्तपत्र स्वातंत्र्याचा आनंद आम्हाला मिळाला. एक तर वयाच्या एकविसाव्या वर्षी मी प्रशिक्षणार्थी पत्रकार म्हणून जॉईन झालो. त्यावेळेला माधव गडकरी माझा इंटरव्ह्यू घ्यायला होते. माधव गडकरी, डॉ डॉक्टर अरुण टिकेकर, आत्ता जे इंडियन एक्सप्रेसचे सी ओ आहेत जॉर्ज वर्गीस, ते त्या मुलाखतीला होते. अशा दिग्गज लोकांच्या बरोबर काम करायची संधी मिळाली. पुढे मिलिंद गोखले, कुमार केतकर, मुकुंद संगोराम, आनंद आगाशे, आता लोकमतचे जे संपादक आहेत संजय आवटी, या वेगवेगळ्या लोकांबरोबर त्या काळात मला काम करायची संधी मिळाली. वयाच्या उमेदीचा काळ असल्यामुळे खूप झोकून देऊन काम केलं. पत्रकारिता हाच माझा पॅशन होता, त्यामुळे कधी वेळेकडे घड्याळाकडे पाहिलं नाही आणि त्यामुळे अहोरात्र काम करणं, वृत्तपत्रातल्या वेगवेगळ्या विभागांच्या कामांची माहिती घेणं, म्हणजे फक्त वृत्तपत्रामध्ये संपादकीय विभागापुरतंच मर्यादित न राहता इतर विभागही कसे काम करतात त्या ठिकाणी माहिती घेणं, असं एक उत्सुकतेपोटी अगदी प्रेसमध्ये जाऊन छपाई कशी चालती, वितरण विभागाचं काम कसं चालतं, तर हे मी खूप उत्सुकतेने त्यात म्हणजे जे काही मला शिकायला मिळालं ती लोकसत्तामधली सोळा वर्ष ही खूप झोकून देऊन काम केलं आणि खूप काही शिकायला मिळालं ते लोकसत्तामध्ये. त्या काळामध्ये कधीही मला कुठली बातमी लिहू नका किंवा या विषयावर बातमी लिहायची नाही, लिहिलेली बातमी किल केली, असा एकही अनुभव त्या काळात नव्हता. आणि त्या काळामध्ये प्रचंड ॲग्रेसिव्हली आम्ही लोकसत्तामध्ये काम करत असू, त्यामुळे लोकांकडून मिळणारा प्रतिसादही प्रचंड होता. मला जवळजवळ चौदा वर्ष लोकसत्तामधली मी पिंपरी चिंचवडसाठी काम केलं, जे अगदी ट्रेनी रिपोर्टरपासून नंतर शेवटी मी सोडलं तेव्हा चीफ रिपोर्टर होतो. या काळामध्ये खूप काही संधी पण मला मिळाल्या. त्या संधीचं मी जेवढा न्याय देता येईल तेवढा माझ्या परीने प्रयत्न केला आणि खूप छान आणि सुंदर असा अनुभव लोकसत्तामध्ये मिळाला. तेव्हा मी ठरवलं होतं की करायची तर नोकरी दुसरी करायची नाही, कारण यापेक्षा चांगली नोकरी दुसरीकडे मिळणं शक्य नव्हतं.
प्रत्येक पत्रकाराला शिकून म्हणजे मुंबईमध्ये जावंसं वाटतं किंवा दिल्लीला जावंसं वाटतं किंवा पुण्यात काम करावंसं वाटतं, पण तुम्हाला पुण्यातून पिंपरी चिंचवडसाठी काम करावंसं कशामुळे वाटत होतं?
पिंपरी चिंचवडमध्ये काम करणं हा काही माझा स्वतःचा निर्णय नव्हता. सुनील माळी त्या काळात आधी पिंपरी चिंचवडचं लोकसत्ताचे प्रतिनिधी म्हणून काम पाहायचे. तर सुनील माळींना पुण्यामध्ये पुणे महापालिकेला बदली करण्यात आली आणि सुनील माळी यांच्या जागी मला पिंपरी चिंचवड महापालिकेत काम करायची संधी मिळाली. मुळात कुठलंही काम हे कमी नसतं या याचा मी हे करतो. मला एकतर राहायला तळेगावला मी असल्यामुळं तळेगाव, पिंपरी आणि पुणे असं मलाही थोडंसं ते सोयीस्कर होतं.
नाही, पण तुमचा अभ्यास पण भरपूर होता शहराचा, हे एक त्यामध्ये तुमच्या पत्रकारितेमध्ये ते दिसून येते तो.
ते कुठलंही काम करायचं तर कुठलंही काम कमी नसतं, जे करायचं ते मनापासून करायचं, अभ्यास पूर्ण करायचं, हा माझा मूळतः स्वभाव होता. त्याच्यामुळे कुठेही म्हणजे अगदी मला सुरुवातीला हवामान खातं हा बीट दिला होता, तेव्हा फारशा बातम्याही हवामानविषयक येत नव्हत्या त्या काळात.
हम्म, हम्म, हम्म. आणि त्या बातम्या तुम्ही कशा शोधून काढल्यात सर हवामान खात्याच्या?
नाही, उत्सुकता हा एक बेसिक पत्रकारितेमधला मूलभूत अत्यावश्यक असा गुण असतो. ते उत्सुकता आपण जेव्हा पणाला लावतो किंवा उत्सुकतेपोटी काही प्रश्न जे निर्माण होतात, जे वाचकांच्या मनात वर्षानुवर्ष प्रश्न असतात, त्या प्रश्नांना उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला की आपोआप आपल्याला त्यातून चांगल्या चांगल्या बातम्या मिळू शकतात. किंवा थंडी पडली तर बाबा सर्वात जास्त थंडी पुण्यात कधी पडली होती, मग गेल्या शंभर वर्षाचा त्याचा इतिहास काढला शोधून, किंवा तापमानात किती हे असतं, मान्सून कधी येतो पुण्यात, किंवा काय वैशिष्ट्य असतात, तिथं अधिकाऱ्यांशी गप्पा मारून तिथं मैत्री वाढवून वेगवेगळे अँगल त्यातले शोधता येतात आणि त्यातून कुठल्याही क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या बातम्या आपल्याला त्यातून निर्माण करता येतात की अगदी हवामान खात्यातला शिपाई सुद्धा तुम्हाला एखादी चांगली बातमी देऊन जातो, कारण त्याचाही अनुभव असतो. त्या प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकण्यासारखं असतं आणि त्यातून जे लोकांना आवडेल ते मांडणं, त्यातून त्या बातम्या घडत असतात.
पिंपरी चिंचवड शहराचा जो विकास आहे तो खूप झपाट्याने झाला, कारण औद्योगिक नगरी म्हणून पिंपरी चिंचवड शहराकडे बघितलं जातं. तेव्हाची तुमची पत्रकारिता किंवा आताची पत्रकारिता आणि तुम्ही हे कसं सगळं मॅनेज केलं आणि एक उत्तम पत्रकार तुमच्यामधला डेव्हलप होत गेला?
आता तुला सांगायचं तर पूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये पुण्याच्याच आवृत्त्या येत होत्या वृत्तपत्रांच्या, त्यामुळे फारशा जागा बातम्यांना मिळणं फार अवघड होतं. त्यामुळे दिवसात एक दोन बातम्या पिंपरी चिंचवडच्या तेव्हा प्रसिद्ध होत होत्या. त्यामुळे खूप महत्वाचं असेल तेवढ्याच बातम्या त्या काळात स्वीकारल्या जायच्या आणि प्रसिद्ध व्हायच्या. त्यामुळे ती बातमी येणं हे सुद्धा खूप लोकांना कौतुकाचं वाटायचं. परंतु जसा काळ बदलत गेला तसं माध्यमं पण बदलत गेली. अनेक वृत्तपत्रांच्या पिंपरी चिंचवडमध्ये आवृत्त्या झाल्या. पूर्वी जी एक बातमी यायची, मग त्याआधी मग बातम्यांचं प्रमाण वाढत चार पाच बातम्या यायला लागल्या, नंतर एक एक पान द्यायला लागले, नंतर मग चार चार पाणी पुरवण्या वृत्तपत्रांच्या पिंपरी चिंचवडसाठी स्वतंत्र निघायला लागल्या आणि कालाच्या ओघामध्ये पुढे स्वतंत्र आवृत्त्या देखील निघायला लागल्या. जसं शहर वाढत गेलं तशा शहरात घडामोडी वाढत गेल्या. पूर्वी पिंपरी चिंचवडमध्ये सतरा अठरा विषय होते, त्याच्याभोवतीच पत्रकारिता फिरायच्या, बातम्या तिथंच फिरायच्या. परंतु जसं काळ बदलत गेला तसे शहर वाढलं, शहरात वेगवेगळी लोकं आली, वेगवेगळ्या संस्था आल्या, वेगवेगळ्या प्रकारची डेव्हलपमेंट झाली. I T Hinjawadi I T park develop झालं, वेगवेगळे गृहप्रकल्प यायला लागले, वेगवेगळ्या सुविधा सोयीसुविधा सुरू झाल्या आणि या सगळ्यामुळं बातमीदारीचा जो परीघ आहे तो देखील वाढायला लागला आणि त्याच्यामुळे अनेक गोष्टी त्यात कव्हर करणं क्रमप्राप्त ठरायला लागलं. मग पूर्वी जसं प्रत्येक वृत्तपत्राचा एखादा प्रतिनिधी होता, नंतर ते दोन झाले, नंतर स्वतंत्र ब्युरो झाला आणि नंतर पूर्ण फुल फ्लेज वृत्तपत्रांची माध्यमांची ऑफिसेस इथं या ठिकाणी सुरू झाली.
शहर आणि पत्रकारिता हे कसं बदललं? किंवा कारण पिंपरी चिंचवडचा झपाट्याने विकास झाला, त्यामुळे पत्रकारितेतही खूप विकास झाला. त्यावेळीच्या ज्या समस्या आहेत त्याच आता आहेत का, किंवा पिंपरी चिंचवडमध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये काय समस्या आहेत?
काळ जसा बदलला तसं टेक्नॉलॉजी पण खूप बदलली. आम्ही जेव्हा सुरुवात केली त्या काळामध्ये आम्हाला एम एटीवर मी लोकसत्ताच्या आरो टॉवरच्या ऑफिसला जायचो, तिथे बातम्या लिहायच्या आणि त्या लिहून झाल्यानंतर परत घरी तळेगावला एम एटीवर जायचो. असं फिजिकली सगळ्या गोष्टी करायला लागायच्या. परंतु काळाच्या ओघात नंतर पुढे फॅक्स आले, फॅक्स नंतर कॉम्प्युटर आले, मोडेम इंटरनेट कनेक्ट करून तेव्हा बातम्या पाठवायची पद्धत सुरू झाली. त्यानंतर हळूहळू इतकं झपाट्याने वाढत गेलं. त्यानंतर स्मार्टफोन आले, व्हॉट्सॲप सुरू झालं. तर या सगळ्या गोष्टी आहेत या तंत्रज्ञानानुसार पत्रकारिता तांत्रिकदृष्ट्या खूप सोपी होत गेली. म्हणजे पूर्वी जे मॅन्युअली करावं लागायचं ते नंतर खूप खूप सोपं होत गेलं की आता क्षणार्धात एखादा व्हिडिओ, खंडाळा घाटात झालेल्या गॅस गळतीचा व्हिडिओ दुसऱ्या मिनिटाला तुम्ही पब्लिश करू शकाल, इतकी तंत्रज्ञान डेव्हलप झालं. नंतर लाईव्ह स्ट्रीमिंगच्या फॅसिलिटी सुरू झाल्या. हे खूप मोठे तांत्रिक बदल आहेत आणि त्याचा वापर आपण काळाच्या नुसार बदलत त्या केला की त्याच्यामुळे जी धावपळ हा जो भाग होता तो बऱ्यापैकी कमी झाला, पण त्याचबरोबर वेगळी आव्हानं वाढली की लोकांच्या अपेक्षा वाढल्या, की खूप लवकर स्पर्धे स्पर्धा वाढली, की पूर्वी दिवसभरात एखादी बातमी द्यायची ती इतरांपेक्षा आधी द्यायची, तर आता मिनटा मिनटाची स्पर्धा आहे की माझी बातमी सगळ्यात आधी प्रसिद्ध झाली पाहिजे आणि ती विश्वासार्ह असली पाहिजे, त्याची खातरजमा कर करून ती दिली गेली पाहिजे. या सगळ्या आव्हानं नवीन जी आहेत, नवीन माध्यमांची, नवीन काळाची जी आव्हानं आहेत, लोकांच्या अपेक्षा वाढल्या, शैक्षणिक, वैज्ञानिक, तंत्रज्ञान, क्राईम बीटला आता पिंपरी चिंचवडला स्वतंत्र पोलीस आयुक्तालय झालं. पूर्वी पुण्याच्या अंडर एक उपायुक्त फक्त या पिंपरी चिंचवड विभागासाठी होते.
हम्म. बरोबर.
आता पिंपरी चिंचवडमध्ये अनेक उपायुक्त झाले, त्यांचं नियंत्रण करणारे आयुक्त झाले, सहआयुक्त झाले, असे खूप यंत्रणा पोलिसांची वाढली. त्याचबरोबर प्रशासकीय यंत्रणा वाढली, महापालिकेचा कारभार, महापालिकेचा जो हे आहे परीघ, महापालिकेच्या हद्दी वाढल्या. अजूनही नवीन गावं आता हिंजवडी सह पुढच्या सात गावांना समाविष्ट करून घेण्याबद्दलच्या हालचाली चालू आहेत. जसं काळाच्या ओघात पत्रकारितेची व्याप्ती देखील वाढत चालली, तसं टीम देखील वाढत चालली. पूर्वी फक्त प्रतिनिधी या ठिकाणी असायचे, आता उपनगर वार्ताहरांचं मोठं जाळं पिंपरी चिंचवडमध्ये तयार झालंय. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वीस वीस चोवीस चोवीस बातम्या शहरातून एक एक माध्यम प्रसारित करत आहे. इतका फरक या काळात पडलेला पाहायला मिळतो.
पत्रकारिता आणि राजकारण हे कसं आहे पिंपरी चिंचवड शहरातलं? कारण एकेकाळी म्हटलं जायचं की सगळ्यात श्रीमंत महापालिका ही पिंपरी चिंचवड.
राजकारणाच्या बाबतीत जर नेतृत्वाचा विचार केला तर या शहराचं नेतृत्व जेव्हा महापालिका सुरू झाली त्याच्या आधी अण्णासाहेब मगर असतील, डॉक्टर सृष्टी घारे असतील नगरपालिका असताना, त्यानंतर महापालिका झाल्यानंतर रामकृष्ण मोरे यांच्याकडे सुरुवातीच्या काळात या शहराचं नेतृत्व होतं, त्यानंतर शरद पवार आणि त्यानंतर अजित पवार असे टप्पे आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. पण हे करत असताना हे नेतृत्व बाहेरचं नेतृत्व या पिंपरी चिंचवड शहरात येऊन या शहराचं नेतृत्व करताना पाहायला मिळत होतं. त्यामुळे स्थानिक स्वाभिमान, स्थानिक अस्मिता हा विषय घेऊन गेल्या दहा वर्षात ते राजकारण बऱ्यापैकी बदललेलं पाहायला मिळतंय. अनेक जे अजित पवारांचे सहकारी होते ते लक्ष्मण जगताप असतील किंवा महेश लांडगे असतील, हे त्यांच्यापासून दुरावले आणि त्यांनी स्वतंत्र स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यांना हाताशी घेऊन भाजपने या ठिकाणी सत्ता प्रस्थापित केली आणि एक वेगळं पर्व या ठिकाणी झालेलं पाहायला मिळते. आता अलीकडच्या काळात शंकर जगताप असू देत किंवा महेश लांडगे असू देत, यांच्या रूपाने नवीन नेतृत्व या शहराला पाहायला मिळते. भाजपने दोन विधान परिषदेवरचे आमदार या शहरातून दिलेत, अमित गोरखे, उमा खापरे हे आमदार मिळालेत. अण्णा बनसोडे जे राष्ट्रवादीचे तिसऱ्यांदा निवडून आलेले आमदार आहेत, त्यांना विधानसभेचे उपसभापती म्हणून जबाबदारी मिळालेली आहे. मग राजकीय महत्व देखील वाढताना दिसतंय. हे करत असताना पत्रकारिता आणि राजकारण असं जर बघितलं तर पूर्वी जो रिस्पेक्ट पत्रकारांना होता तो आता पत्रकारांची संख्याही वाढली आहे, माध्यमांची संख्या वाढली आहे आणि माध्यमांचं स्वरूप बदलतंय. या काळामध्ये राजकारण्यांचं वृत्तपत्रांकडे, माध्यमांकडे पाहण्याचा दृष्टिकोन सुद्धा बदलत चाललाय. सोशल मीडियाने एक स्वतःच हक्काचं असं व्यासपीठ या मंडळींच्या हातात आलंय, त्यामुळे त्यांना पूर्वीसारखं पूर्णपणे माध्यमांवर विसंबून राहावं लागत नाहीये.
बरोबर.
त्यातच आता बदलत्या काळामध्ये वृत्तपत्रांच्या भूमिका बदलल्या आहेत. वृत्तपत्र थोडीशी व्यावसायिक याच्याकडे वळत आहेत, त्यामुळे जाहिराती गोळा करणं वगैरे या गोष्टींमध्ये पत्रकारांची इन्व्हॉल्वमेंट वाढल्यामुळे पूर्वी इतकं टोकाची भूमिका, पूर्वी इतकं परखड भूमिका घेणं, निरपेक्ष भूमिका घेणं आता पत्रकारांनाही जमेनासं झालेलं आहे, असं एक खंत या निमित्ताने व्यक्त करावीशी वाटते.
परत असा प्रश्न येतो की तुम्ही लोकसत्तेतून बाहेर पडल्यानंतर स्वतःचं डिजिटल मीडियामध्ये काम सुरू केलं होतं, म्हणजे वृत्तपत्र पण तुमचं होतं, पण डि सातत्याने तुम्ही डिजिटल मीडियामध्ये पण काम करत होतात. ते तुम्ही तुम्हाला का कशामुळे वाटलं की हे सुरू केलं पाहिजे किंवा काळाची पावलं ओळखून त्यामध्ये काम करायला पाहिजे? मला असं वाटतं की पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरात सगळ्यात पहिले प्रयोग तो तुम्ही केला होता आणि तुमचा तो प्रयोग यशस्वी देखील झाला होता. त्याचं सर्वत्र कौतुक झालं, तुमच्या कामाचं सगळ्यांनी कौतुक पण केलं, तुम्हाला प्रोत्साहन पण दिलं. तर ते तुम्हाला कसं कळलं होतं की बाबा डिजिटल मीडियामध्ये आपण आता यायला पाहिजे?
याचं श्रेय मी खरं तर माझे पत्रकार मित्र, दुसरे सहकारी जे ऋषिकेश तपशाळकर म्हणून माझे सहकारी होते लोकसत्तामध्ये, इंडियन एक्सप्रेसमध्ये, ते फोटोग्राफर होते, इंडियन एक्सप्रेसचा चीफ फोटोग्राफर होते. आम्ही सोडताना असा निर्णय घेतला की अनेक वृत्तपत्र आहेत तर त्या स्पर्धेच्या ह्याच्यात जाण्याऐवजी आपण काहीतरी वेगळी वाट हुडकली तर बरं होईल. आणि त्यातच एका ऋषिकेशच्या एका मित्राची आई परदेशातून या ठिकाणी आली होती आणि तिने ऋषिकेशला एक प्रश्न केला की अरे असं कुठलं सिटी न्यूज पोर्टल आहे का जिथं मी एक ॲड प्लेस करू शकेन. तर आम्ही शोध घेतला तर असं लक्षात आलं की एकही डिजिटल प्लॅटफॉर्म शहराचा असा उपलब्धच नाही आहे. म्हणजे ज्या अर्थी जाहिरातीसाठी इन्क्वायरी आली त्या अर्थी याच्यामध्ये व्यावसायिक पोटेन्शियल आहे हे आमच्या तेव्हा लक्षात आलं आणि आम्ही त्या दिशेने पावलं टाकायला सुरुवात केली. म्हटलं की आपण शहरासाठी न्यूज पोर्टल सुरू करूयात आणि पुणे शहरातलं पहिलं न्यूज पोर्टल आम्ही दोन हजार आठ साली सुरू केलं. त्या काळात मोठमोठ्या वृत्तपत्रांच्या वेबसाईट्स होत्या, पण शहरासाठी असं स्वतंत्र कुठलाही प्लॅटफॉर्म नव्हता. त्या काळातही अनेक ते मराठीमध्ये फॉर्म डाउनलोड करून घ्यावे लागायचे वगैरे, खूप तांत्रिक अडचणी माध्यम वापरायलाही होते. त्या काळात अगदी युनिकोड फॉन्ट वापरा वापरण्यापासून सगळ्या गोष्टी म्हणजे प्रयोगच होते आमच्यासाठी आणि ते करत गेलो. आम्हालाही ते खूप चॅलेंजिंग वाटत होतं आणि आम्ही करत गेलो ना आम्हाला हळूहळू यश येत गेलं, त्याला प्रतिसाद मिळत गेला. सुरुवातीला जे राजकारणी होते ते म्हणायचे की ठीक आहे, तुम्ही सगळं चांगलं करता, तुमची पत्रकारिता चांगली आहे, तुम्ही ब्रेकिंग न्यूज चांगलं देताय, पण हे आमच्या वाचकांपर्यंत, आमचा जो मतदार आहे त्याच्यापर्यंत पोहोचतच नाही, कारण ते इंटरनेट वापरत नाहीत. त्यामुळे त्यांना पण नंतर काळाच्या ओघामध्ये खूप परिस्थिती बदलली. स्मार्टफोन आले, जे पूर्वी इंटरनेट फक्त ऑफिसेसमध्ये वापरलं जायचं ते इंटरनेट घरोघर वापरलं जायला लागलं, प्रत्येकाच्या मोबाईलवर इंटरनेट आलं आणि चित्र एकदम पालटलं. आणि जो डिजिटल मीडिया हा फारसा लोकांना महत्त्वाचा वाटत नव्हता तोही खूप महत्त्वाचा वाटायला गेला लागला. त्यात पुढे कोविड काळामध्ये तर प्रिंट मीडियावर खूप मर्यादा आल्या. त्या काळात तर मिनटा मिनटाची बातमी देणारा हा मीडिया अधिकच रुजला आणि त्या काळात जवळजवळ दहा पटींनी वाचकांची संख्या डिजिटल मीडियाच्या वाढली. आणि नंतर मग आपोआप त्या जो रेव्हेन्यूचं मॉडेल होतं जे प्रिंट मीडियाकडून हळूहळू डिजिटल मीडियाकडे पण शिफ्ट व्हायला लागलं. खरं सांगायचं, प्रामाणिकपणे सांगायचं तर असं काही घडेल असं आम्हाला जेव्हा सुरू केलं तेव्हा अजिबात कल्पना नव्हती. परंतु जे काही बदल होत गेले त्या काळाच्या ओघात ते अत्यंत आमचा निर्णय हा अत्यंत योग्य ठरला. आम्ही जेव्हा लोकसत्तासारख्या पेपरमधली नोकरी सोडली मी, तेव्हा लोकांमध्ये म्हणजे मीडियामध्ये अशी चर्चा होती की विवेक इनामदारनी व्यावसायिक आत्महत्या केली, ते संपला आता विवेक इनामदार. परंतु ते मला खूप चॅलेंजिंग होतं की बाबा जे मला जमणार नाही असं लोक म्हणतायत ते मला यशस्वी करून दाखवायचं, आणि एक यशस्वी मीडिया हाऊस चालून दाखवण्याच्या जिद्दीनं मी ते प्रकल्प हातात घेतला आणि सोळा वर्ष एक डिजिटल मीडिया हाऊस यशस्वीपणे चालवून दाखवलं. आणि त्यानंतर जे पूर्वी टीका करणारे माझे सहकारी होते, म्हणजे आता ते प्रेमापोटीच त्यांची ती कॉमेंट्स होत्या, परंतु जेव्हा त्यांनी हे पाहिलं की बाबा हे सक्सेसफुल होऊ शकतं आणि यांनी करून दाखवलं, तेव्हा तेच मित्र मला द्रष्टा द्रष्टा पत्रकार वगैरे अशा पद्धतीची बिरुदावल्या लावू लागले आणि ते खूप छान वाटलं मला पण.
हं. अ, परत इथे असा एक प्रश्न येतो की अ, आता आपल्याकडे चॅट जी टी पी आहे, ए आय आहे, असे चॅट जी टी पी सारखी खूप सारे टेक्नॉलॉजी आहे, पण अशातही आपण आपला एक पत्रकार कसा जपावा?
का कुठलंही कृत्रिम बुद्धिमत्ता असली तरी ती शेवटी कृत्रिम आहे आणि त्याला बनवणारा शेवटी माणूसच आहे. जे माणसामधलं जे पॅशन आहे, जी आत्मीयता आहे, माणसातले जे भावभावना आहेत त्या पूर्णपणे यंत्राला कुठलाही आत्मसात करता येत नाहीत. त्याच्यामुळे पत्रकार हा स्वतःचं स्वत्व जपत गेला, वेगळा विचार जपत गेला, त्याची जी समाजाविषयीची कळ कळवळ आहे, कळकळ आहे, काही प्रश्न सुटावेत, ते प्रश्नांची जाण आहे, त्या सगळ्या गोष्टी आहेत त्या माणसामध्ये जे आहे ह्युमन बिईंग म्हणून तुम्ही जे काही अनुभवता किंवा विचार करता ते तेवढ्या पद्धतीने कुठलीही कृत्रिम बुद्धिमत्ता ते अशी तुलना करू शकत नाही. आणि शेवटी ते माध्यम आहे, त्याला कशा पद्धतीने त्याचा वापर करून घ्यायचा हे आपण ठरवायचं, त्याला कुठला अँगल द्यायचा, कुठला दिशा देऊन त्याला विचार करायला सांगायचं, हे शेवटी आपल्या हातात आहे. पण आपण त्याच्या आहारी जाऊन आपले कौशल्य त्यात गमावणं यासारखं दुर्दैव कुठलं असणार नाही. आपण आपली कौशल्य शाबूत ठेवून त्याचा खुबीने वापर करून घेतला तर खरोखरच हे वरदान ठरेल अशा पद्धतीची परिस्थिती आहे.
आता दोन चार दिवसापूर्वीच एका महिला पत्रकारावरती मंचरमध्ये हल्ला झाला, तर या सगळ्या घटनेकडे तुम्ही कसं बघता किंवा राजकारणी जी लोकं आहेत त्यांना काही सांगू शकाल का की कायदे कडक व्हायला पाहिजे किंवा काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
पत्रकारिता, पत्रकारांवर होणारे हल्ले हे आजची गोष्ट नाहीये.
खूप वर्षांपासून या गोष्टी, म्हणजे जेव्हापासून पत्रकारिता सुरू झाली तेव्हापासून आत्तापर्यंत या गोष्टी घडत आलेल्या आहेत आणि यापुढेही त्या पूर्णपणे थांबतील याची शाश्वती कुणी देऊ शकत नाही. याचं कारण असं आहे की पत्रकार हा लोकांना जशा हव्या असणाऱ्या बातम्या देतो तशा नको असणाऱ्या बातम्या पण देत असतो. आणि जेव्हा कुणाच्या हितसंबंधांना तडा जातो, हितसंबंधांवर हा घाला घातला जातो असं जेव्हा वाटतं त्याला, तर कुठल्याही ॲक्शनला रिॲक्शन असते. त्याच्यामुळे पत्रकार जेव्हा एखाद्याच्या हितसंबंधांना हात घालतो तेव्हा त्याच्यावरही तो हल्ला होऊ शकतो. हे एकतर त्यांनी गृहीत धरलं पाहिजे आणि स्वतःच्या रक्षणाची भूमिका घेऊन किंवा आपल्याला जेवढं पेलवतंय तेवढंच धाडस करणं हे खूप आवश्यक आहे. धाडसी पत्रकार म्हणून घेणं हे खूप सोपं असतं, पण जेव्हा एखाद्या पत्रकारावर ते ओढवतं तेव्हा तो ज्या वृत्तसंस्थेत काम करतो ती वृत्तसंस्था त्या पाठीशी उभी राहते का, किंवा तो ज्या पत्रकार संघटनेत काम करतो ती पत्रकार संघटना किती यांनी काम त्याच्या पाठीशी उभी राहते, किंवा ज्या समाजासाठी त्यांनी तो वाकडे वाईटपणा घेतलेला आहे तो समाज किती त्याच्या पाठीशी उभा राहतो, किंवा अनेक पत्रकारांना याच्यामध्ये हौतात्म्य पत्करावं लागलं, त्यांच्या कुटुंबांचं पुढं काय झालं हे समाजाने कधी विचार तरी केला आहे का?
अगदी बरोबर.
तर या गोष्टी लक्षात घेता मला असं वाटतं की किती कायदे आले, काही आलं तरीही पत्रकारांनी स्वतःची सुरक्षा ची काळजी ही स्वतः घेणं हे खूप आवश्यक आहे. आपल्याला जेवढं पेलवेल तेवढं धाडस त्यांनी निश्चित करावं. काही जर वाटलं की बाबा याच्यात खूप धोका आहे तेव्हा काही पत्रकारांनी संघटितपणे मिळून जर काही धाडस केलं तर ते जास्त फ्रुटफुल ठरेल असं मला वाटतं. पण याच्यातून किती कायदे झाले तरी कायद्यातून पळवाटा काढणारे जे कायदे बनवणारे आहेत तेच असतात.
बरोबर.
त्यामुळे केवळ कायदा बनवून वगैरे असं नाही, तर पत्रकारांचं इंटेन्शन हे अत्यंत क्लिअर असलं पाहिजे. कुणाशी व्यक्तिगत द्वेषातून तुम्ही जर पत्रकारिता करणार असाल तर अशा आव्हानांना खूप मोठ्या प्रमाणात तोंड द्यावं लागतं. तुम्ही जर व्यावसायिक म्हणून त्यांच्याकडे दृष्टिकोनातून बघणार असाल, पत्रकारितेची मूल्य पाळून तुम्ही पत्रकारिता करत असाल तर पत्रकार तुम्हा जे समाज देखील तुम्हाला रिस्पेक्ट करतो. मी आता जवळजवळ छत्तीस वर्ष पत्रकारितेच्या ह्याच्यात आहे, पण किरकोळ धमक्या सोडल्या तर माझ्या जीवनात तर अशा पद्धतीचं काही घडलेलं नाही. याचं कारण असं आहे की आपण त्यांचे शत्रू नाही कुणाची, हे पहिल्यांदा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आपण एखाद्या वेळेला जर एखाद्याच्या हात धुवून मागं लागलो तर तुमचा हेतू काय आहे, तुमचा वैयक्तिक स्वार्थ त्यात असेल तर त्याला निश्चित त्याची किंमत मोजावी लागते. पण जर तुम्ही व्यापक समाज हे ठेवून हे करता, हे जर समोरच्याच्याही लक्षात आलं तर तोही तेवढ्या पद्धतीने तुमच्याकडे बघण्याचा त्याचा दृष्टिकोन बदलतो आणि तोही तुम्हाला त्या पद्धतीने रिस्पेक्ट त्याचाही तुम्ही मिळवू शकता. आमचे बांदेकर नावाचे एक लोणार टाइम्सचे संपादक होते, जे माझे पत्रकारितेतले सगळ्यात पहिले गुरु, ते मला नेहमी सांगायचे की ज्याच्या विरोधात बातमी लिहिशील त्याच्या घरी दुसऱ्या दिवशी सकाळी जाऊन चहा पिऊन यायचं.
क्या बात आहे.
याचं कारण असं की जर त्या माणसाच्या मनात राग असेल तर तो बोलून मोकळा होईल आणि तुमच्या मनात काही त्याच्याविषयी वाईट भावना नाहीये हे क्लिअर होतं
अगदी बरोबर.
आणि जे काय आहे ती संवादाची प्रक्रिया आहे ती कंटिन्यू राहते. पण तुम्ही जर त्यापासून पळायला लागला तर यांनी जाणीवपूर्वक मला त्रास देण्याच्या उद्देशाने हे केलंय किंवा हा मुद्दाम माझ्या मागे लागला अशा दृष्टिकोन जर त्याच्या मनात निर्माण झाला तर त्याचा त्रास तुम्हालाही होऊ शकतो. त्यामुळे पत्रकार म्हणून आपणही काही मूल्य पाळली पाहिजेत, आपणही काही काळजी घेतली तर हे पत्रकारांवर होणारे हल्ले वगैरे या गोष्टी आहेत त्या चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे, वाईटाला वाईट म्हटलं पाहिजे.
आपण आता शेवटच्या प्रश्नाकडे येऊयात की पिंपरी चिंचवड शहराची वाढ ही झपाट्याने होत आहे, त्यामुळे समस्या पण वाढलेल्या आहे. आरोग्याचा प्रश्न आहे, सुरक्षेचा प्रश्न आहे, वाढती वाहतूक आहे, आता जागे जागेची पण कमतरता होतीये कारण लोकसंख्या वाढत आहे. तर तुम्ही राजकारणी लोकांना आपल्या शहरामध्ये सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्या पाहिजे, म्हणजे जसं समाजाला कुठला प्रॉब्लेम यायला नको, सुरक्षेचा प्रश्न व्यवस्थित झाला पाहिजे, वाहतुकीचा नियोजन व्यवस्थित व्हायला, यासाठी काय सजेस्ट कराल?
एक तर पुढील पन्नास वर्षाचं व्हिजन डोळ्यापुढे ठेवून नियोजन होणं आवश्यक आहे, जे झालेलं नाही. आता आपण पिंपरी चिंचवड हे वाढणारं शहर आहे, पुण्यामध्ये पुणे हे ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्यामुळे तिथे फारसा स्कोप नाही, पण पिंपरी चिंचवडमध्ये अजूनही मोकळ्या जागा आहेत, परिसरात मोकळ्या जागा आहेत. त्याच्यामुळे चांगल्याच्या शहराला पुढील पन्नास वर्षात काय काय गरज आहे ते लक्षात घेऊन आपण जर नियोजन केलं, त्याची प्रभावी अंमलबजावणी केली, व्यावहारिक तोडगे काढले की ज्याच्यातून भूसंपादन लवकर होऊ शकेल, कुणावर अन्याय पण होणार नाही, लोकांचा सहभाग पण घेता येईल, अशा पद्धतीने जर विकासाला गती दिली तर खूप काही करता येण्यासारखं आहे. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, तो दिवसेंदिवस आणखीन गंभीर होत चालला आहे की पूर्वी पिंपरी चिंचवडच्या कुठल्याही टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत दहा ते पंधरा मिनिटात माणूस पोहोचू शकत होता, पण आज ते चित्र बदललंय. आता एक एक तास लागतो की पिंपरी चिंचवडच्या एका कोपऱ्यातून दुसऱ्या कोपऱ्याला जायचं असेल तर. हे करत असताना आपली सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कशी डेव्हलप करता येईल आणि ती इतकी विश्वासार्ह असावी की ज्याच्यामुळे लोक ते त्याचा वापर करतील आणि एक चांगलं खाजगी वाहनांची संख्या कमी होईल आणि रस्ते ऑलरेडी मोठे आहेत पिंपरी चिंचवडमध्ये, परंतु ज्या पद्धतीने वाहनांची संख्या वाढतीये ती लक्षात घेता सार्वजनिक व्यवस्थेला बळकटी देणं हेच आताचं काळातलं सगळ्यात मोठं आव्हान आहे. दुसरं म्हणजे आता महापालिका बरोबरच आता पिंपरी चिंचवड आयुक्तालय झालेलं आहे, पोलीस यंत्रणा पण मोठ्या प्रमाणात आता या ठिकाणी कार्यरत झाली आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे कायदा सुव्यवस्था वाढ राखली जाणं, गुन्हे होणार नाही त्यासाठी काही समाजाबरोबर हे घेऊन काही ॲक्टिव्हिटीज जर पोलिसांनी केल्या तर त्याचा निश्चितच भविष्याच्या दृष्टीने खूप मोठा फायदा होऊ शकेल. एक स्मार्ट सिटी म्हणून मोठं कौतुकाने म्हटलं गेलं, पण नुसतंच दिखावेबाज डेव्हलपमेंट होण्याबरोबर सर्वांना बरोबर घेऊन जाऊन सर्वांना सामावून घेणारी जर झाली तर त्याच्याबरोबरच ते सामाजिक दुष्परिणाम असतात विकासाबरोबर होणारे, ते टळून एक चांगलं आदर्श शहर निर्माण करणं शक्य होणार आहे.
नवनवीन बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.